इथं घ्या हा ना
हो. कोणत्याची विक्री झाली?
ह्याची हो हे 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 जांभळे दोन्ही बी जांभळे दोन्ही.
हे मधलं आहे ते? या जोडीचेच बर दाताला कसे येते?
सहा सहा
सहा सहा. कुणी घेतलेत? कुडालचे आहेत शेतकरी?
हे काय ह्या माणसाने घेतले.
कुडालचे आहेत मामा?
कोण आम
आम्ही नित्रूड तांड्यावरले.
नेतृत्व तांड्यावरचे आहेत. बरं, कितीला खरेदी केली काय?
जोड पैसे ऐंशी दहा ऐंशी हजार.
ऐंशी हजारला बसली. देणार हे?
हो.
तुझं बी नाव सांग बाहेर.
हं. सांग बोल ना
तुझं नाव सांग.
बाळकृष्ण रामदास कोळपे
मोबाईल नंबर
त्र्याण्णव छप्पन बावन्न चोपन्न त्र्याऐंशी
ठीक लाव.
मोठा ए, इथं-
हा, लाव दे लाव द्या लाव द्या कधी
अलीकडे हो ना पेटवा पेटवा पेटली नाही पेटवा.
तुम्हाला लावणार करावं इकडं.
अ, मला माहितीच होतं पुढे येणार आहेत ती
हा खेळा उपटाला हा उपटू दे.
उपटू द्या उपटू द्या आजच्या दिवस काय फरक नाही पडत डबल ठोका आजच्या दिवस.